नमस्कार, Sanmita's Recipe मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत ओल्या काजूच्या भाजीची रेसिपी. तर चला मग साहित्य पाहूया. इथे मी दोन लहान बटाटे घेतले, ओले काजू, बेडगी मिरचीचं तिखट, गरम मसाला, मालवणी मसाला, हळद, मीठ, तेल, अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलंय, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, तीन इंच आलं, दोन मध्यम आकाराचे कांदे.
कढई तापलेली आहे. आता ह्यात आपण खोबरं भाजून घेऊया. मी गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवलं आहे. आपल्याला एक तीन चार मिनटं खोबरं परतून घ्यायचं आहे.
तर खोबरं आता व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता मी हे खोबरं काढून घेणार आहे.
कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. त्यात आता मी हे उभा चिरलेला कांदा आता भाजून घेणार आहे. कांदाही मीडियम गॅसवरतीच तीन चार मिनटं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर आता कांदाही परतून झालेला आहे.
एक पाच मिनटं मसाला थंड झाला की मिक्सरला बारीक वाटून घेऊ. वाटण आता तयार आहे. चार चमचे तेल गरम केलेलं आहे. आता त्यात कढीपत्त्याची पानं, आता त्यात अर्धा बारीक चिरलेला कांदा आणि कांदाही आता व्यवस्थित एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला आहे. त्यात आता एक मी मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटोही परतवून घेत आहे. टोमॅटो पण मी एक मिनटं परतून घेतलं. त्यात आता अर्धा चमचा बेडगी मिरचीचं तिखट, दोन चमचे मालवणी मसाला, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला. मसाले आता अर्धा मिनिट परतून घेते. आता यात वाटलेला मसाला घेऊ. गॅस मी मीडियम फ्लेमवरतीच ठेवलेला आहे. आता हा मी मसाला तीन मिनिट व्यवस्थित परतून घेते. तीन मिनटं झाले आहेत, मसालाही व्यवस्थित परतून झाला आहे. त्यात आता मी बटाटे आणि ओले काजू घालते. आता हे काजू आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कढईवर ताट ठेवून आता जे मी वाटण केलेलं होतं त्याचंच पाणी मी आता दोन मिनिट मंद गॅसवरती वाफेवरती शिजवून घेणार आहे.
दोन मिनटं झालेली आहेत. ताटावरचं पाणी आता भाजीत घालते मी. भाजी आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. भाजीत आता अर्धा चमचा मीठ घालते. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. भाजी आता व्यवस्थित मी परत मिक्स करून घेते. ताटावरती पाणी ठेवलं आहे. परत पाच मिनटं वाफेवरती शिजवून घेऊ. पाच मिनटं झालेली आहे. ताटावरचं पाणी आता भाजीमध्ये घातलं आहे. परत आता व्यवस्थित भाजी मिक्स करून घेऊ. बटाटा अजून अर्धा कच्चाच आहे, शिजलेला नाही आहे. झाकण ठेवून परत वाफेवरती एक तीन चार मिनटं भाजी शिजवून घेऊ. ओल्या काजूची भाजी तयार आहे. तुम्ही रंगही पाहू शकता की किती सुरेख आलेला आहे आणि खायलाही तितकीच टेस्टी लागते. भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.